आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील जनधन खातेधारकांसाठी केंद्र सरकारने एक अत्यंत महत्त्वाची बातमी दिली आहे, त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, केंद्र सरकारने जनतेच्या आर्थिक हिताच्या बऱ्याच योजना सुरू केल्या आहेत. विविध बँकांच्या माध्यमातून आपण अशा सरकारी योजनांचा लाभ घेऊ शकतो, पण अनेकदा सर्वसामान्य लोकांना सरकारी विविध योजनांची पुरेशी माहिती नसते. जसे की योजनेचे फायदे काय आहेत, योजनेचा लाभ कसा घ्यायचा, त्यासाठी कागदपत्र काय काय लागतात, पात्रता व अर्ज कुठे करायचा इत्यादी. त्यामुळे सरकारकडून राबविल्या जाणाऱ्या विविध योजना जनतेच्या हिताच्या असतानाही त्यांचा लाभ खऱ्या आणि गरजू लोकांना मिळत नाही. अशीच एक योजना केंद्र सरकारने 2014 मध्ये सुरू केली होती, पंतप्रधान जनधन योजना. या योजनेअंतर्गत झिरो बॅलन्स जनधन खाते उघडण्यास सुरुवात केली, ज्याद्वारे प्रत्येक वर्ग आणि ग्रामीण भागापर्यंत बँकिंग सुविधा पोहोचवण्याचा सरकारचा मानस होता. या प्रधानमंत्री जनधन योजनेला अलीकडेच 28 ऑगस्ट रोजी 10 वर्ष पूर्ण झाली आहे. त्याबद्दल देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी देशवासियांचे अभिनंदन देखील केले होते. तसेच या योजनेअंतर्गत आतापर्यंत किती जनधन बँक खाती उघडली आहेत याची माहिती देखील श्री नरेंद्र मोदी यांनी सोशल मीडियाद्वारे दिली होती. पंतप्रधान मोदी यांनी सांगितले की गेल्या 10 वर्षात देशभरामध्ये 53 कोटीहून अधिक जनधन खाती उघडण्यात आली असून या बँक खात्यांमध्ये 2,31,000 कोटी रुपये जमा करण्यात आले आहेत. मात्र अशातच जनधन खातेदारांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. केंद्र सरकारने देशातील 10 कोटीपेक्षा जास्त जनधन बँक खात्यांबाबतीत एक मोठी अपडेट दिली आहे. सरकारने सांगितले की देशातील 10 कोटीहून अधिक बँक खात्यांची KYC पुन्हा एकदा करावीच लागणार आहे, कारण या खात्यांची KYC update केली नाही तर ही बँक खाती बंद देखील केली जाऊ शकतात. सरकारने 10 वर्षापासून बंद असलेल्या जनधन खात्यांसाठी पुन्हा एकदा KYC करणे बंधनकारक केले आहे. वित्तीय सेवा सचिव श्री एम नागराजू यांनी सर्व बँकांना अशा जनधन खात्यांसाठी नवीन KYC प्रक्रिया करण्यास सांगितले आहे. केंद्रीय सचिव श्री एस नागराजू यांनी ATM, internet banking, mobile banking आणि इतर डिजिटल चॅनल यासारख्या सर्व माध्यमांद्वारे जनधन बँक खात्यांच्या री-KYC साठी सर्व प्रक्रियेचा अवलंब करण्याच्या सूचना बँकांना दिल्या आहेत. जनधन खाते सुरू ठेवण्यासाठी पुन्हा एकदा KYC करण्याचा आदेश केंद्र सरकारने सोमवारी काढला आहे. म्हणजेच सरकारने सोमवार दिनांक 11 नोव्हेंबर रोजी एक आदेश जारी करून सांगितले की जी जनधन बँक खाती मागच्या 10 वर्षापासून बंद आहेत त्या खात्यांना केवायसी करणे बंधनकारक करण्यात आले आहे. तरीही ज्या जनधन खातेधारकांनी अद्याप देखील आपली केवायसी केलेली नाही त्यांनी लवकरात लवकर केवायसी करून घ्यावी. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.